हॅलो, नमस्कार. तर मी आता सिद्धेश काकाच्या घरी आहे आणि हे मातोश्री जे घर आहे हे त्याचं आहे. काल रात्री आम्ही इथे झोपायला आलेलो आणि आत्ता सकाळचे 9-9:30 होत आहेत. सो इथून आम्ही जाणार आहोत, नाश्ता करणार आहोत आणि मग तिथून घरी जाणार आहोत. कदाचित नदीवर पण जाऊ, प्लॅन आहे. सो बघू वेळेनुसार कसं काय होत आहे. आणि आज samradnya आहे, सो आज घरी एकादशनी होणार आहे. देवघरात पण होते आणि मंदिरात पण होते. तर <clears throat> एकादशीनंतर जेवण असतं, ब्राह्मण भोजन असतं आणि त्यानंतर गाऱ्हाणं पण असेल. सो हे सगळं मी तुम्हाला दाखवतो. हाय हाय. <laughs> तर मित्रांनो, हा आहे मुंबई गोवा हायवे आणि आत्ता हे बेळणे हे गाव आहे. तर इथे हॉटेल सद्गुरू कृपा म्हणून आहे, जिथे आम्ही नाश्त्यासाठी आलो आहोत. आता मी koloshila पोहोचलोय. हे विठ्ठल रुक्मिणी mandir समोर दिसतंय आणि इथून उजव्या साईडला जाऊन थेट नदीपाशी हा रोड जातो. आम्ही आता इथून राईट घेऊ आणि ही आयनल गाडी, आयनल कणकवली, आणि हा राईट घेऊन सरळ एकदम हा रोड koloshच्या नदीपाशी जातो. तर चला जाऊया. इकडे आण, इकडे आण, ये ये. जरा ॲडव्हेंचर गेमच झाला, कारण मला वाटलं होतं मी मे महिन्यात आलेलो, त्यामुळे मला वाटलं की रस्ता असेल साफ, पण हा साफ नाही केलेला आहे. सो हे बघा गवत किती येते. <laughs> खूप कठीण परिश्रमानंतर ना ही गाडी इथे आली, कारण रस्ता कळतच नव्हता, एवढं रान वाढलंय.
सो गाडी धुवायला आणि आंघोळ करायला आम्ही आलो आहे. सो फायनली नदीवर पोहोचलेलो आहे. रस्ता खूप म्हणजे मी आधीच्या व्लॉगमध्ये जो नदीचा व्लॉग बनवलेला ना, तो त्यावेळी मे महिना होता आणि रस्ता खूप चांगला होता. पण आत्ता पावसाळा संपल्यानंतर आता हिवाळा सुरू झाला आहे ना, त्यामुळे रान गवत जे आहे, सुकलेलं गवत, ते खूप वाढलं आहे, त्यामुळे रस्ता दिसत नाही आहे. सो मी तो गेस करून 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 आत्ता इथे आलो आहे. ॲडव्हेंचर झालं आमचं <laughs> एक मोठ्या पद्धतीने. सो इथे आता गाडी धुवू, आंघोळ करू थोडी आणि घरी जाऊ. सो गायज, ऊन खूप आहे. मी मुद्दाम 11, 11:15ला आलो. याचं कारण असं की सकाळी थंडी असते, त्यामुळे इथलं पाणी खूप थंड असतं. आता जरा 11 वाजता ऊन वगैरे असल्यामुळे कोमट झालेलं आहे. तर आता थोडी इथेच आंघोळ करेन आणि घरी आज samradnya जी आहे सो तिथे जायचं आहे. तर ॲक्च्युली घाई गडबड सुरू झाली असेल तिथेही. सो एक 15-20 मिनटं आंघोळ करेन तिथेच, छान वाटतं. मी बऱ्याच दिवसांनी आलो आहे, बऱ्याच महिन्यांनी. मे महिन्यात व्लॉग नदीचा केला, त्यामुळे तुम्हाला परत इथली माहिती सांगण्याची काही गरज नाही. तर तो व्लॉग तुम्ही नक्की बघा जर तुम्ही नदीचा बघितला नसेल तर. मी एक 10 मिनटं आंघोळ करतो इथे आणि आपण परत मंदिरात जाऊयात. खूप सुंदर आंघोळ झाली नदीमध्ये. ॲक्च्युली मला वाटलेलं पाणी गरम असेल, पण खूप थंड होतं, त्यामुळे जास्त वेळ नाही राहता आलं. मी केस तर भिजवले पण नाही आहेत, त्यामुळे परत घरी जाऊन आंघोळ करेन असं वाटतंय. हा नदीकडचा रस्ता आहे हा बघा. हा पूर्वी रस्ता खरंच चांगला होता, मी मे महिन्यात ज्यावेळी व्लॉग बनवलेला ना, पण आता बघा किती गवत याच्यावर आलंय. सो तुम्ही जर तो व्लॉग बघून जर इथे येत असाल ना, तर मला वाटत नाही की एप्रिलपर्यंत तुम्ही इथे यावं, because असे ज्याला रस्ता माहीत नाही त्याला काहीच कळणार नाही खरं तर. आणि इथे गवळद्याचं जेवण असतं, त्यावेळी हा रस्ता साफ केला जातो अंदाजे जानेवारी फेब्रुवारी महिन्यात. सो त्याच्या आधी तुम्ही येऊ नका इथे, कारण रस्ता सापडणं मुश्किल आहे. मी ज्या नेव्हिगेशनने टाकलाय रस्ता गुगल मॅपवर. सो
आणि दुसरा प्रश्न इथे असा इथं उपस्थित होतो की गावचे सरपंच या गोष्टीकडे काय लक्ष देत नाही आहेत की लोकांना नदीवर येण्यासाठी जर का हा रस्ता बनवला आहे तर हा रस्ता ॲटलिस्ट अर्धा रस्ता डांबरीकरण केलेला आहे, पुढचा रस्ता असाच सोडून दिलेला आहे, जेणेकरून चालत येणाऱ्यांना खूपच त्रास होईल.
तर सरपंचांना पण एक विनंती आहे की ह्यांनी जातीने लक्ष घालून हा रस्ता लवकरात लवकर पूर्णत्वास नेणे.
ऍक्च्युली तिथे विठोबा मंदिराच्या इथे ना हा मंजूर केलेला रस्ताचा एक बोर्ड पण लावलेला होता. आता माहित नाही मला लावलाय की नाही, पण हा koloshi ओझरम रस्ता होता. नदीच्या पलीकडचं जे गाव आहे ना ते ओझरम गाव आहे. सो हा koloshi ओझरम रस्ता होणार होता. डांबरीकरण अर्ध झालंय, अर्ध नाही मला वाटतं एक 30-40% झालंय आणि पुढचा नदीपर्यंतचा रस्ता असाच आहे. हा मे महिन्यात चांगला होता मी आलो त्यावेळी, पण आता इथे येऊ नये असा रस्ता आहे. आम्हाला रस्ता लिटरली शोधावा लागला आणि मध्ये मोठे मोठे दगड आहेत, त्यामुळे गाडी स्लाइड होते.
या ठिकाणी या रस्त्यामध्ये आहे ना मोठी झाळकड आहे आणि ती काटेरी आहे, त्याच्यामुळे ती गाडीला लागण्याची दाट शक्यता आहे. तर मी मयूरला उतरवलं आता आणि तो आता ते एक एक बाजूला करेल. आणि या साईडला थोडीशी घळण आहे, त्याच्यामुळे गाडी साईडला जायचे चान्सेस आहेत. तरी घासलीच आहे आपली गाडी.
समोर बघा असे प्राणी असतात, त्यामुळे इथे सावधानगिरीने गाडी चालवावी लागते. बापरे, सरळ सरळ सरळ. चुलीवरचं जेवण सुरू आहे. इथे घराच्या समोर अंगणात छत बांधलेलं आहे, कारण उद्या इथे सत्यनारायणाची पूजा असते, त्यामुळे ह्या छोटे मंडळींचं इथे क्रिकेट सुरू आहे. चला बॉल टाका, टाक टाक बॉल टाक. अरे वाईट बॉल. अरे तिकडून पण एक बॉल टाकतोय, इकडून पण एक बॉल टाकतोय. आता आरती होते मंदिरात, स्वामी आरतीला जातोय.
त्यांचं असं म्हणणं आहे की जास्त उभं राहिल्याने होतं.
तर आजची पूजा झालेली आहे. अवधूत चिंतन श्री gurudev datta.
सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रुद्राण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज गुरु dattatrey महाराज की जय.
बासुंदी.
नोकरी निघालं वाटतं ते.
थोडी जास्त आटवली, ती पिण्यासारखी नसली की ती रबडी होते, पिण्यासारखी असली की ती बासुंदी.
व्हिडिओ शूटिंग चालू आहे आपलं.
हो, ऐसा आहे क्या?
नाही, पण मला माझ्या दृष्टिकोनातनं रबडी साईपासनं करतात.
फक्त साई बसणं. मी नाही खाल्ली अशी रबडी.
तुम्ही कमेंट करा कोण बरोबर आहे ते, तुम्ही कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सो हा सो हा, आणि रेसिपीची लिंक असेल रबडीची तर
Thank you.
म्हणजे ठीक असतं.
कमेंटमध्ये टाका.
हा, बरोबर आहे.
सो काय काय आहे? भोपळ्याची भाजी, आंबट बटाटा, वरण भात, चटणी, इथे खीर आहे, ही काळ्या वाटाण्याची आमटी आहे ना का?
म्हणजे
हां, आणि रबडी. सो ही रबडी अप्रतिम झाली आहे, कमाल झाली आहे, कमाल. कशी झाली आहे?
कमाल, आउटस्टँडिंग.
आणि कोणी बनवली आहे ती? स्पॉन्सर
अद्वैत भाऊजी अलाम त्यांनी.
रबडी स्पॉन्सर is here. हो
अप्रतिम, लाजवाब, बरोबर. हा हा हा,
हा, सो आता इथे सगळे,
मस्त आले, मस्त.
so yes,
हा हा,
start with rabri recipe त्याला हवी आहे.
हवी हवी.
सगळ्यांनी विचारलं कोणी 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 केली, कोणी स्पॉन्सर केली.
हम्म.
पुढे बाबू.
ग्रुप फोटोसाठी प्रत्येक जण आपापली जागा ऑक्युपाय करताना काय.
भाजी उभा राहिलो. तिकडलं बघ जा, तिकडलं बघ जा, येत आहेत ना सगळे व्यवस्थित.
अरे इकडून काढणार फोटो. असाच एक फोटो काढ ना.